नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News21 media परिवारामध्ये आपलं स्वागत करते. कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तींचे विसर्जन करणे हा पर्याय पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा भाग आहे. या अनुषंगाने महाड नगर परिषद, महाराष्ट्र पोलीस विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी केलेल्या आवाहनाला महाडकरांकडून वाढता प्रतिसाद मिळत आहे. प्रशासनाने महाडकरांना श्री गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी कृत्रिम तलाव उपलब्ध करून दिले. पुनरावर्तन, सीस्केप, महाड शहर विकास मंच, Rotary Club of Raigad Fort, Lions Club या स्वयंसेवी संस्थांनी आणि जागरूक पत्रकारांनी मोठ्या प्रमाणावर जनजागृती केल्याने महाडकरांना आपल्या गणेश मूर्तींचे सुरक्षित आणि पर्यावरणास अनुकूल विसर्जन करता आले. महाडकरांचा वाढता प्रतिसाद बघता कृत्रिम तलावांची संख्या वाढणार असल्याचे वृत्त आहे. तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सवमध्ये सहभागी कुटुंबांना प्रोत्साहनपर सहभाग प्रमाणपत्र देण्याचा मानस देखील काही स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केला. निर्माल्य संकलन दृष्टीने जनजागृतीमध्ये सुद्धा अनेक व्यक्ती आणि संस्था यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला. कचरा विलगीकरण करून संकलित निर्माल्य हे कृषी महाविद्यालय कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्पाला देण्यात येणार असल्याचे वृत्त आहे. याद्वारे श्रद्धेने वाहिलेले निर्माल्य पुन्हा निसर्गामध्येच एकरूप होणार आहे. लोक निसर्ग संवर्धनाबाबत जागरूक होत असल्याचे चित्र आज महाडमध्ये बघायला मिळाले. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.